नमस्कार, Siddhi food recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पालक मुगाची भजी. खमंग अशी पालक मुगाची भजी बनवत आहोत आपण. खूप मस्त होतात ही भजी. बाहेर पाऊस चालू आहे आणि गरमागरम चहा आणि पालक मुगाची भजी खूप छान कॉम्बिनेशन आहे. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया.
खमंग अशी कुरकुरीत पालक मुगाची भजी बनवणार आहोत आपण आज, पालक मुगाची भजी. त्यासाठी इथे मी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. दोन ते तीन तास तीन तास आधी मी ही डाळ भिजत घातलेली आहे. कमीत कमी दोन ते तीन तास डाळ भिजवून घ्यायची. आता ही डाळ मी धुवून भिजत घातलेली आहे. पुन्हा एकदा मी हिला धुवून घेते आणि यातलं पाणी काढून टाकते. ही एक वाटी डाळ घेतलेली आहे पूर्णपणे. आता इथे डाळीमधलं सर्व पाणी काढून टाकलेलं आहे. डाळ मी पुन्हा दोन वेळा धुवून घेतलेली आहे, पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आता मिक्सरमध्ये डाळ घेऊया आपण. डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे, दोन वेळा होईल. आता डाळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे, दोन वेळा ही वाटून घेणार आहे. पण ह्याच्यामध्ये मी एक मिरची घालत आहे, हिरवी मिरची, आणि इथे अर्धा इंच आलं तोडून टाकले, तुकडे केलेत त्याचे, ते घालत आहे. आणि हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी घातलं तरी चालेल, पण नाही घातलं तर बेस्ट. पाणी न घालता शक्यतो वाटून घ्या, म्हणजे जास्त पातळ होणार नाही. इथे मुगाची डाळ आपण वाटून घेतलेली आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये आपण आला आणि मिरची पण घातलेली आहे वाटताना. आता या डाळीमध्ये आपल्याला एक वाटी पालक घालायचा आहे. हा पालक मी धुवून चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालणार आहे. एक कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून, तो पण घालते. लाल तिखट घालूया, अंदाजे घाला, तिखट कमी जास्त तुम्ही अंदाजे घाला. मी पण इथे जास्त नाही घालत आहे, अर्धाच चमचा घालते. हळद घालत आहे थोडी, धनापूड घालूया, जिरापूड, चवीसाठी मीठ घालूया. यामध्ये वरून कोथिंबीर घालत आहे. आता हे सर्व ना मिक्स करून घेऊया. आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊया. मुगाच्या डाळीमध्ये वाटताना पाणी घालायचं नाही, कारण पालक आहे, पालकला पाणी सुटतं, त्याच्यामुळे शक्यतो वाटताना पाणी घालायचं नाही. थोडीशी जाडसर राहिली तरी चालेल, काही हरकत नाही. आणि जर खरंच जास्त पातळ वगैरे झालं तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालू शकता. ते चांगलं मिक्स करून घेऊया आधी.
आता इथे कढईमध्ये गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण भजी सोडूया तेलामध्ये. आता तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग भजी सोडायची. आता इथे तेल तापलंय, आपण भजी सोडूया. लहान मोठी जशी पाहिजे तशी सोडा. जेवढी राहील ना भजी तेवढीच सोडा कढईमध्ये. आता भजी चांगली कुरकुरीत अशी तळून घ्यायची आपल्याला. एक मिनिट सेट होऊ द्यायची आणि मगच पलटी करायची भजी. आता ही आपली सेट झालेली आहे म्हणून मी पलटी करत आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला ही भजी चांगली कुरकुरीत फ्राय करून घ्यायची आहे. पूर्ण आतून शिजली पाहिजे, कांदा पालक वगैरे सगळं शिजलं पाहिजे, त्यामुळे मीडियम गॅसवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची. इथे भजी आपली चांगली तळली जाते, बघू शकता तुम्ही भजी चांगली तळली जाते. कांदा चांगला फ्राय झाला पाहिजे, कांदा कच्चा नाही ठेवायचा, त्यामुळे भजी मीडियम गॅसवर तळून घ्या, कारण कांदा कच्चा नाही राहायला पाहिजे. पालक तर पटकन फ्राय होणार, पण कांदा कच्चा नाही राहायला पाहिजे. एकदम मस्त अशी भजी आपली तळली जाते. जर पातळ झालं पीठ तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरू शकता, पण बिना तांदळाच्या पिठापेक्षा खूप छान लागते ही भजी. त्यामुळे मी याच्यामध्ये पीठ नाही घातलं तांदळाचं, कारण आपलं पीठ बरोबर झालेलं आहे. आपली इथे भजी चांगली तळून झालेली आहे. आता तेल निथळून घ्यायचं आणि भजी एका टिश्यू पेपरवर किंवा निथळायला कशावर तरी ठेवून द्यायची आणि भजी काढून घेऊया. आता आपली भजी तळून झालेली आहे. मी इथे टिश्यू पेपरवर भजी काढून घेणार आहे. आता बाकीचं पीठ आहे ते पण मी आता ह्याच्यात तेलामध्ये सोडते, त्याची पण भजी मी तेलात सोडते.
आता इथे दुसऱ्या बॅचमध्ये पण मी भजी सोडलेली आहे तेलामध्ये. सेट होऊ द्यायची एक मिनिट आणि मगच त्याला चमचा लावायचा पलटी करण्यासाठी. आता इथे भजी आपण पलटी करून घेऊया दुसऱ्या साईडने आणि ही पण भजी आपण चांगली खरपूस अशी तळून घ्यायची. पूर्ण कांदा वगैरे आपला तळला गेला पाहिजे अशा प्रकारे भजी तळून घ्यायची मीडियम गॅसवर आणि एकदम खरपूस अशी भजी तळून घ्यायची, काळपट करायची नाही. आपली ही पण भजी आता चांगली फ्राय झालेली आहे. आपण ही पण काढून घेऊया तेल नितळून. इथे आपली मस्त खमंग अशी पालक मुगाची कुरकुरीत भजी तळून झालेली आहे. खूप छान झालेली आहे. मग बघू शकता तुम्ही, खूप मस्त झालेली आहे, खूप छान वास येतोय. बरोबर आपण चटणी सर्व केलेली आहे, हिरवी चटणी आहे. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर, आलं आणि लसूण आणि थोडीशी चण्याची डाळ असते जी भाजलेली ती घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, मिरची घातलेली आहे, अशी वाटून घेतलेली आहे. बेसिक चटणी आहे. ही भजी तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, खूप छान लागेल. चहाबरोबर, गरम गरम चहाबरोबर भजी खायची, खूप मस्त लागेल. मस्त अशी पालक मुगाची खमंग अशी भजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता आणि तुम्ही करून पहा. मला एक तोडून पण दाखवते. गरम आहे बघा, वाफ येते. खूप मस्त अशी पालक मुगाची भजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.